भाजपला भस्म्या रोग झालाय, त्यांची सत्तेत भूक भागत नाही. माजी खासदार अनंत गीते यांची भाजपवर जोरदार टीका. सत्तेसाठी भाजपने नीच राजकारण केलं. केवळ सत्ता मिळवण्यासाठी भाजपने आधी शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी फोडली आणि आता काँग्रेसच्या अशोक चव्हाण यांना फोडलंय. शिवसेना राष्ट्रवादी फुटीला देवेंद्र फडणवीस यांना जबाबदार ठरवत गीते यांनी टीका केली. दोनशे पंच्याऐंशी पैकी एकशे आमदार सोबत असून देखील भाजपची सत्तेची भूक भागायला तयार नाही. पक्ष फुटील भस्म्या रोगाची उपमा देत अनंत गीते यांनी भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं.
मध्ये सत्तेचे राजकारण करायला विरोध कुणाचा असण्याचं काही कारण नाहीये, कारण शेवटी आपण त्याकरताच राजकारण करतो. परंतु ज्या नीचपणानं, ज्या गलिच्छ तऱ्हेनं हे सत्तेचं राजकारण केलं गेलं आणि केवळ सत्ता मिळवण्याकरता भारतीय जनता पक्षानं अगोदर शिवसेना फोडली आणि मग चाळीस आमदार शिवसेनेचे गद्दार झाले, ते जाऊन भारतीय जनता पक्षाला मिळाले. त्यावर समाधान वाटलं नाही, पोट भरलं नाही, कारण सत्ता होती, बहुमत होतं, सरकार बसलं होतं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसले होते, सरकार सुरू होतं, म्हणजे सरकारला कुठला धोकाही नव्हता. तरी सुद्धा या सरकारच्या हव्यासापायी आणि सत्तेच्या मस्तीपायी ही भूक एवढी वाढली की ती भूक त्यांची क्षमेना. या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची, पुढाऱ्यांची आणि विशेष करून देवेंद्र फडणवीसांची ही सत्तेची भूक काही शमायला तयार नाही आणि म्हणून मग त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा फोडली, शरद पवारांची काँग्रेस सुद्धा फोडली. आता शरद पवारांची काँग्रेस सुद्धा फुटली, अजित पवार गट गद्दारांबरोबर सामील झालेला आहे, त्यांनी आपल्या माथ्यावर शिक्का मारून घेतलाय. बरं, आता एकशे पाच आणि चाळीस, एकशे पंचेचाळीस आणि आता राष्ट्रवादीचे एकशे चाळीस म्हणजे झाले एकशे पंच्याऐंशी. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंच्याऐंशी आमदार तिकडे असून सुद्धा त्यांची भूक काय थांबायला तयार नाही. म्हणजे या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना भस्म्या रोग झालाय असं म्हटलं तर चुकीचं होऊ नये. भस्म्या रोग माहिती आहे का? ऐकून आहात का भस्म्या रोग? ज्याला भस्म्या रोग होतो ना त्याने किती खाल्लं तरी पोट भरत नाही, तो खातच राहतो, खातच राहतो, खातच राहतो. असा ज्याला रोग होतो त्याला भस्म्या रोग म्हणताय, तो भस्म्या रोग याला जडला. शिवसेनेचे चाळीस आमदार घेऊन पोट भरलं नाही, राष्ट्रवादीचे चाळीस आमदार घेऊन पोट भरलं नाही, आता काँग्रेसचे अशोक चव्हाण सुद्धा फोडले. म्हणजे नेमकं चाललंय काय?